मातृतीर्थ सिंदखेड राजा ते Shegaon या भक्ती महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला आहे. याची दखल घेत आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून हा प्रस्तावित भक्ती महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे. महायुतीच्या राज्य सरकारनं buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते संतनगरी Shegaon अशा या भक्ती मार्गाची घोषणा केली आहे. या मार्गाचं सर्वेक्षण नुकतंच करण्यात आलं असून या मार्गात येणाऱ्या शेतजमिनी या सर्व पिकाऊ शेतजमिनी आहे. इथं अल्पभूधारकांच्या जास्त शेतजमिनी येत आहे. भक्ती महामार्ग झाला तर हजारो शेतकरी भूमिहीन होणार असल्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. सिंदखेड राजावरून Shegaonला जाण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहे, म्हणून सिंदखेड राजा तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांनी या भक्ती मार्गाला सरळ सरळ विरोध दर्शविला आहे. त्यासाठी शेतकरी प्रशासनासमोर तीव्र आंदोलने देखील करत आहे. या दोन्ही तालुक्याचे आमदार असलेले डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी देखील लोकभावना लक्षात घेता या महामार्गाला तीव्र विरोध दर्शविला आहे.